अनिल तात्यांनी भरवलेल्या या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे वेगळ्या सर्टिफिकेटची गरज नाही. आता इथं जिल्हा बँकेचे संचालक आहेत बुट्टेताई. ताई, तुम्ही आता फिरलात, काय आवडलं, काय नाही आवडलं, काय सूचना?
सगळंच आवडलंय खरं. नावं कशाला ठेवायचा हा प्रश्न पडतो, कारण शेवटी बऱ्याच वेळा आपण म्हणतो जिथं पिकतं तिथं खपत नाही, पण ही संकल्पना आपण कुठंतरी मोडीत काढलेली आहे. आणि आता आपल्या इथल्याच बचत गटातल्या महिला असतील किंवा आजूबाजूचे शेतकरी असतील, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू इथं विक्रीसाठी आहेत. आणि तुम्ही बघताय की गर्दीच्या अनुषंगाने की इथला जो वर्ग आहे तो सगळं इथं शॉपिंग करतोय. आता संक्रांत दोन दिवसावर येऊन ठेपली आहे, त्यानिमित्त संक्रांतीच्या पण सगळ्या वस्तू इथं लोक घेत आहेत. आणि आवर्जून सांगण्याचा उद्देश असा आहे की लोक जास्त आधुनिक झालेली आहेत, कारण आपल्या पीडीसीसी बँकेच्या वतीने आपण इथे एटीएमची गाडी लावली आणि आम्हाला सातत्याने ते एटीएमची व्हॅन कंटिन्यू कॅश फ्लो करायला लागतोय. म्हणजे लोक आता थोडेसे कुठंतरी आधुनिक पण झालेली आहेत, स्कॅनचा उपयोग करतायत. आणि बँकेच्या माध्यमातून पण बचत गटांनी, बचत गटातल्या महिलांनी ज्यांनी आर्थिक सहाय्य घेतलं होतं त्या महिला आज इथे व्यवसाय करतायत, कुठंतरी स्वतः दोन पैसे कमवतायत. आणि फिमेल एम्पॉवरमेंट जे आपण म्हणतो किंवा आर्थिक साक्षरता जी म्हणतो ती महिलांच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. आणि खरंच हा जो एक वेगळा संकल्प बरेच वर्ष आपल्या इथं जुन्नर तालुक्यात नारायणगाव या ठिकाणी चालू आहे, त्याला दिवसेंदिवस प्रतिसाद हा वाढतच चाललेला आहे.
आता मॅडम, एक दुसरा पॉलिटिकल प्रश्न, तुम्ही राजकारणामध्ये असता, त्या प्रश्नाचा आणि इथं तसा काही संबंध नाही, परंतु विषय असा आहे की विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार तुमच्या पक्षाच्या दृष्टीनं दुर्दैवाने तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. सध्या माजी आमदार अतुल बेनके जनतेमध्ये फारसे फिरत नाही. ज्या मतदारांनी तुम्हाला मतदान केलं ते मतदार अक्षरशः वाऱ्यावर सोडलेत असं पाहायला मिळतंय. अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या असतात, अतुल बेनके त्यावर काही बोलत नाहीत.
नाही, वाऱ्यावर सोडलंय असा हा शब्द चुकीचा आहे, कारण शेवटी आज ते बेनके साहेबांचे कुठंतरी वारसदार आहेत, बेनके साहेबांची कुठंतरी त्यांना शिकवण आहे.
मॅडम, मी काय शब्द वापरणं अपेक्षित आहे? इलेक्शन झाल्यानंतर अतुल बेनके कुठल्या सभा समारंभामध्ये गेलेत किंवा कुठले मुद्दे मांडलेत? आज पाणी मोठ्या प्रमाणामध्ये खाली सोडलं जातंय, सरकारी कार्यालयामध्ये अधिकारी अधिकाऱ्यांकडून लोकांना न्याय मिळत नाही, लोकांच्या अनेक समस्या असतात. विद्यमान आमदार असतील किंवा इतर प्रतिनिधी असतील यांच्याकडनं प्रश्न सुटेलच असं नाही, आपण सुद्धा खारीचा वाटा उचलायला हवा, परंतु अतुल बेनके कुठेतरी पराभवाच्या छायेमधनं अजून बाहेर पडलेले दिसत नाहीत.
नाही, हे चुकीचं आहे. आता काल परवा नाही नाही मी असं कोणालाच चुकीचा म्हणण्याचा हक्क अधिकार मला नाही, जनता ठरवल कोण चुकीचं आहे ते.
मग त्यांचं चुकीचं आहे का आमचं चुकीचं आहे?
पण मी काल परवाच त्यांची भेट घेतली. आम्ही भेट घेतल्यावरती आता येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीतही चर्चा केल्यात. म्हणजे त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्लॅनिंग चालू केले, कदाचित त्या प्लॅनिंगसाठी ते वेळ घेत असतील की आता आपण कुठं चुकलो आहोत आणि आपल्याला का अशा पद्धतीने सगळं झालं, त्याच्यावरती त्यांचं हे चालू असेल की जेणेकरून जे झालंय त्या चुका पुन्हा व्हायला नको, ह्या बाबतीत सुद्धा त्या थोडंसं त्या गोष्टीचे शिक्षण घेत असतील असं मला म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
त्याच्यामुळं जनतेला वाऱ्यावर सोडलं असं म्हणणं चुकीचं राहील. आज शेवटी किती काही केलं तरी बेनके साहेब आहेत, त्याच्यानंतर अजित दादा आहेत, त्याच्यामुळे आज ते पालकमंत्री असताना जुन्नर तालुका हा वाऱ्यावर सुटणार नाही, किमान राष्ट्रवादीच्या किंवा अजितदादांच्या माध्यमातून, हे तुम्हाला मी खात्री त्यांच्या वतीने सगळ्यांच्या देते.
मॅडम, जुन्नर तालुक्यामध्ये बेनके कुटुंब एक ब्रँड आहे. बेनके कुटुंब आणि बुट्टे कुटुंब एक कौटुंबिक नातं आहे, तुमचं भाऊ बहिणीचं नातं आहे. आता तुम्ही वयाने मोठे का ते वयाने मोठे माहित नाही. जर लहान असतील तर काय सल्ला आणि तुम्ही मोठे असाल तर काय आशीर्वाद आणि जनतेसाठी त्यांनी काय करणं अपेक्षित आहे?
नाही, ते माझे मोठे भाऊ आहेत, मी त्यांची लहान बहीण आहे. लहान बहिणीसाठी नेहमी त्यांना अट्टहास असतो की येणाऱ्या प्रत्येक समस्या आपण सोडल्या आणि हारजीत त्यांना माहिती आहे की हारजीत यश अपयश मागही त्यांनी पचवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यातून ते खचून जाणार नाही तेवढं त्यांना निश्चित माहिती आहे. पण ते त्याच उमेदीने पुन्हा बाहेर सगळ्यांमध्ये सक्रिय होतील आणि फिरतील एवढंच मात्र.
एवढा मोठा निधी आणला तीन हजार तीनशे तीस कोटी रुपयाचा, बहिणींचा आशीर्वाद घेतला तरी सुद्धा ते पराभूत झाले, अगदी तीन तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले.
नाही, असं म्हणता येणार नाही. आता बऱ्याच त्या गोष्टीत चर्चा आहेत. काही गावं म्हणतात की आम्ही काही गावांच्या ठिकाणी बूथवरती साडेतीनशे चारशे मतदान होतं, ते अगदी म्हणतात की आम्ही दोनशे आमच्या गावातनं दोनशे अडीचशे मतदान, तो हा एक विचार करण्याचा विषय आहे की नक्की हे कशामुळे झालं.
विचार करायचा का आत्मचिंतन करायचं?
आत्मचिंतन नाही, विचार करण्या आत्मचिंतन पण केलंच पाहिजे, पण विचार करण्याची पण गोष्ट आहे की जिथं एवढा निधी आलाय, आज तुम्ही त्यांना पाच वर्ष पाहिलेले आहे, मागचे दहा वर्ष तुम्ही म्हणजे आमदार असताना पाच वर्ष, त्याच्या आधीचे पाच दहा वर्ष की ते जनतेतनं कधी बाहेर नव्हते किंवा कधी कोणाच्या समस्या सोडलेल्या नाहीत. आता हा जनतेचा कौल म्हणायचा आहे का लोक जसे म्हणतात मशीनचा कौल येतो, आता जनतेने ठरवायचा.
मॅडम, दोन हजार एकोणीसची आपण निवडणूक पाहिली. या निवडणुकीमध्ये आपण पाहिलंय की विद्यमान आमदार शरदत्ता सोनवणे ज्या पद्धतीनं लोकांना सामोरे जात होते, त्यावेळेला विद्यमान आमदारच्या जे स्पर्धक होते अतुल बेनके ज्या पद्धतीनं प्रचार करत होते, त्यांनी आळेफाट्यावर जे आंदोलन केलं, त्यांना जो सक्सेस मिळाला त्या दृष्टीने यावेळेला ते प्रचार करताना दिसले नाही. कुठेतरी बहिणी आपल्याला प्रसन्न होतील, केलेला विकास लोक आपल्याला निवडून देतील असा प्रकारचा प्रचार झाला का आणि कशामुळे ते बॅकफुटवर गेले?
नाही, निश्चितच नाही, तसा प्रचार झालेला नाही. कारण आज सगळ्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं म्हणजे ते दिवसभर कुठं होते काय होतं याचा लेखाजोखा जर तुम्ही रोजचा त्यांचं फेसबुक जरी पाहिलं तर तुम्हाला त्याच्यावर अपडेट्स कळतील की ते कुठपर्यंत पोहोचत होते.
दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीनं प्रचार करत होते, जे मुवमेंट राबवत होते, त्या पद्धतीने यावेळेस पाहायला मिळालं नाही. कुठेतरी बहिणी आपल्याला प्रसन्न होतील, त्यांचं मताधिक्य मिळालं, आपण एवढा मोठा निधी आणलाय, सहज विजय होऊ, गाफील आत्मविश्वास नडला का?
नाही, नक्कीच नाही. गाफील तर कोणीच नव्हतं, तेही नव्हते आणि कार्यकर्तेही नव्हते.
हा जनतेचा कौल असेल किंवा मशीनचा कौल असेल असं म्हणून आम्ही पुढे चाललोय.
आमदार अतुल बेनके, तुमचं काम चांगलं आहे, तरुण आहे, होतकरू आहे. माजी आमदार वल्लभ शेठ बेनके हा ब्रँड तुमच्या सोबत आहे, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कुठेतरी कमी पडलात. एवढ्या प्रकारे चांगली कामं केली असतानाही मतदारांनी तुम्हाला नाकारलंय. शेवटी जय पराजय असतो, परंतु तुम्ही अतिशय कॅलिबर आहात, टॅलेंट आहात, हुशार आहात. राजकारणाचा अनुभव असताना विकासाची कामं सुद्धा मोठ्या प्रमाणात करतायत. पराभव काय झाला आत्मचिंतन करा आणि एक निश्चित आहे, खचून जाऊ नका. ज्या मतदारांनी तुम्हाला मतदान केले त्यांना वाऱ्यावर सोडू नका. जनता तुमच्याकडे आशेने पाहते. भविष्यकाळात तुम्ही काय निर्णय घेणार आहात ते लवकरच कळेल, परंतु लोकांची अपेक्षा तुमच्याकडनं खूप सकारात्मक आहे. जुन्नर तालुक्याच्या जनतेसाठी ऍक्टिव्ह व्हा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.